लोहारा येथे शेतकऱ्याच्या गोठ्याला भीषण आग, अंदाजे पाच ते सात लाखाचे नुकसान. शहादा तालुक्यातील लोहारा गावातील रामभाऊ ओंकार माळी या शेतकऱ्याच्या गोठ्याला रविवारी दुपारी अचानक आग लागल्याने गावात एकच धावपळ उडाली. सरपंच देवसिंग महाले, पोलीस पाटील तसेच ग्रामस्थांच्या मदतीने तब्बल दोन ते तीन तासाच्या अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आणण्यात आली. गावकऱ्यांनी शहादा येथील नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या गाडीला संपर्क केला असता गाडी तब्बल दोन तासांनी उशिरा आली. तोपर्यंत गावकऱ्यांनी आग आटोक्यात आणली. अग्निशमन दलाची गाडी उशिरा आल्याने गावातील नागरिकांनी रोष व्यक्त केला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या घटनेला जबाबदार कोण असा आरोप गावकऱ्यांनी प्रशासनाला विचारलाय. आगीत गोठ्यात बांधलेल्या दोन म्हशी गंभीर जखमी झाल्या असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या आगीत पाईप तसेच शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाले. गोठ्याच्या शेजारीच असलेल्या विनोद सरदार पवार, कैलास सरदार पवार यांच्या घराचीही आग लागल्याने घरातील साहित्य जळून लाखोंचे नुकसान झाले. घटनेचा पोलीस प्रशासन व महसूल विभागामार्फत पंचनामा केला असून शेतकरी व गरीब कुटुंबांनी लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी रसिक गावित.
विनोद सरदार पवार, लोहारा.
अ, काय झालं होतं?
ते आग लागण्या उघडावर बाजू मग घरातला पुरा सेल.
अ, तुमचं घर होतं?
हा.
काय काय जळालंय?
ते बट्टा ना चार असन दाना पाणी बट कपडा लत्ता.
काय काम करतात?
मजुरी कर. पैसे पैसे.
तरी कितीचं नुकसान झालंय तुमचं?
तरी बी दोन एक लाख.
मग मागणी काय आहे सरकारकडनं तुमची?
म्हणजे काय आता सरकार दिली मजुरी ताज आम्हाला भेटे ना, आता आम आतलं काम करणार आहे.
लवकर लवकर तर भरपाई भेटायला पाहिजे.
हा. हा.